नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला बसस्टँडजवळ कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये 3 नंबरचं ऑफिस आहे, समर्थनगरमध्ये. माझ्या ऑफिसचा टायमिंग आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं आणि माझं ऑफिस रोज चालू असतं, कधीही बंद नसतं. आणि माझ्या ऑफिसचा फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. तर माझ्याकडं एक गोसावी समाजाची मुलगी आलेली आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे. मुलीचा जन्म 2002चा आहे आणि मुलीचं म्हणजे वय जास्त नाही आहे आणि मुलीचं शिक्षण पण BA झालेलं आहे आणि त्याचबरोबर मुलीचा डिप्लोमासुद्धा झालेला आहे. तर मुलगी चाटोरी गाव आहे निफाड तालुक्यामध्ये, तर तिथली रहिवासी आहे. नाशिक जिल्हा आहे आणि मुलीला म्हणजे नाशिक, निफाड किंवा पुणे, मुंबई या साईडचाच मुलगा पाहिजे. तर म्हणजे संभाजीनगरला असला तरी चालेल, पण तिला म्हणजे शक्यतो नाशिक साईडचा मुलगा पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांना गोसाई समाजाचाच मुलगा पाहिजे. गोसाई पुरी आहे ते, तर त्यांना मुलगासुद्धा गोसाई काठचाच मुलगा पाहिजेत. तर या मुलीचा परिचय जर तुम्हाला कोणाला आवडला असेल तर तुम्ही 8806390616 या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जे एजंट लोक आहेत तर त्यांना तुम्ही म्हणजे आमच्याकडं भरपूर लोक येतात, मॅडम आमचे एवढे पैसे घेतले, आम्हाला फसवलं, तर तुम्ही अशा लोकांपासून सावध राहा. धन्यवाद.